समाजातील विविध प्रश्न प्रशासनाच्या लक्षात आणून देण्याचे महत्त्वपूर्ण काम पत्रकार करत असतात. चौथा स्तंभ म्हणून कार्य करणारा पत्रकार हा उर्वरित तीन स्तंभांवर अंकुश ठेवण्याचे कार्य नेहमीच करत आला आहे. प्रशासन आणि पत्रकारांनी हातात हात घालून काम केल्यास नक्कीच सुप्रशासन व्हायला वेळ लागणार नाही, असे प्रतिपादन अपर पोलीस आयुक्त संजय जाधव यांनी केले आहे. कल्याण पश्चिमेकडील स्वामीनारायण सभागृह येथे प्रेस क्लब कल्याणच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित होते. यावेळी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, लोकमत मुंबई आवृत्तीचे संपादक अतुल कुलकर्णी, केडीएमसीचे उपायुक्त संजय जाधव, प्रेस क्लबचे अध्यक्ष विष्णुकुमार चौधरी आणि बाजारपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश गौड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी केडीएमसीच्या जनसंपर्क अधिकारी माधवी फोपळे, सार्वजनिक वाचनालयाचे सरचिटणीस भिकू बारसकर, प्रेस क्लबचे सचिव अतुल फडके यांच्यासह प्रेस क्लबचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि विविध वृत्तपत्र वृत्तवाहिनीचे पत्रकार उपस्थित होते. यावेळी उपस्थित पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना विष्णुकुमार चौधरी यांनी, सूत्रसंचालन अशोक कांबळे यांनी केले, तर प्रदीप जगताप यांनी आभार मानले.
आपल्याला एक चांगलं सुशासन निर्माण करण्यासाठी पत्रकारांची पण तब्येत चांगली राहिली पाहिजे. त्यांची तब्येत ठीक राहिली तर प्रशासनाची तब्येत ठीक राहणार, प्रशासनाची तब्येत ठीक राहिली तर जनतेची तब्येत ठीक राहणार. तर या दृष्टिकोनातून विचार होणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की आपण हे सगळेजण मिळून जे इथं एकत्र चांगला समाज घडवण्यासाठी एकत्र पोलीस असेल, प्रशासन असेल, महानगरपालिकेचं असेल किंवा शासकीय असेल, तर ह्या सगळ्यांनी एकत्र मिळण्यासाठी मी आपल्या सर्वांना या पत्रकार दिनी शुभेच्छा देतो. आणि कृपया करून माझा एक संदेश असाच आहे की काम किती असू दे, काम कधीही बंद पडत नाही, काम चालू राहणार, परंतु त्याचबरोबर आपला ताण कमी करून आपल्या कुटुंबाला थोडा वेळ देऊन, आपल्या तब्येतीला थोडा वेळ देऊन आपलं आरोग्य सुरक्षित ठेवावी, एवढी मात्र माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. आपण मला इथं बोलवलं, मला इथे आपण बोलण्याची संधी दिली. आपल्या.
केलेला पत्रकार दिन या अनुषंगाने कार्यक्रमाचे प्रमुख आमचे पूर्व प्रादेशिक विभागाचे सर्वेसर्वा श्री लोकमतचे संपादक कुलकर्णी साहेब, उपायुक्त श्री जाधव साहेब, चौधरी साहेब, आमचे मित्र प्रधान सर, गौर गौर सर आणि जमलेले सर्व पत्रकार बंधू.
सर्वात आधी मी आपल्याला पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. पत्रकार दिन आपला कालच झालेला आहे, परंतु आज जो सोहळा घेतलेला आहे त्याच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देणं क्रमपात्र आहे. तुम्हाला शुभेच्छा सर्वांना. लोकशाहीचा हा जो स्तंभ आहे आपला, त्याला चौथा स्तंभ आपण संबोधतो. अशा स्तंभाचं महाराष्ट्रात जे पत्रकार दिनाचं औचित्य साधतोय त्याचा उगम बाळकृष्ण जांभेकर यांचा आपण सर्वांनी पुष्पगुच्छ देऊन जो त्यांना आदरांजली दिली, आपलं प्रेरणास्रोत आहे ते. महाराष्ट्राचं इतकं मोठं, जेव्हा ब्रिटिश काळामध्ये पत्रकारिता नव्हती तेव्हा महाराष्ट्रामध्ये अठराशे बत्तीस साली त्यांनी ही पत्रकारिता सुरू केली आणि त्यावेळेस इंग्रजांना समजावं असं एक स्तंभ ते लिहित होते, तो इंग्रजीमधून लिहित होते. मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये पहिले प्राध्यापक होण्याचा मान पण जांभेकर सरांना प्राप्त झालेला आहे. हा लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आपण संबोधतो सर्व पत्रकार, याच्या गरजा आणि याचा यांना जो त्रास होतो, यांच्या गरजा भागवण्यासाठी यांना जे कष्ट करायला लागतं त्याचा विचार कोणी करत नाही. जेव्हा जनतेला सर्वांना त्रास होतो तेव्हा चार लोकांकडे जातात, वकील आहे, पोलीस आहे, पत्रकार आहे, डॉक्टर आहे. जेव्हा त्यांच्या समस्याचं निरसन करायचं असतं तेव्हा पत्रकारांकडे जातात, पण पत्रकारांच्या ज्या समस्या असतात त्याबद्दल कोणी आवाज उठवायला तयार होत नाही, कोणी त्यांना पुढे येत नाही. तर माझी समाजातील इतर लोकांनाही विनंती आहे या माध्यमातून की पत्रकारांच्याही समस्या असतात, तेही आपल्यासारखे माणसं आहे, त्यांच्याकडेही आपण त्या भावनेने बघायला पाहिजे. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द संप.
अतुलजी झेंडे साहेब जे आता आहे, तो प्रेसच्या समोर सांगायला गेलो तर तो हा भाग नाही, पण मा बराच कालावधी मागील तीन वर्ष साधारणतः मी पाहतोय आणि पत्रकारांच्या ना फार जवळनं पाहायला लागलो. म्हणजे पूर्वी असं व्हायचं की पत्रकार आले की जरा आम्ही रस्ता बदलायचा विचार करायचो, अरे बाबा आता काहीतरी आपल्याकडे बातमी काढतील की काय असं. पण जेव्हा जसं जसं त्यांच्या जवळ जात गेलो तसं खरं तर आता बातम्या द्यायचं काम आम्ही करायला लागलो महानगरपालिकेच्या वतीने. कारण मध्यंतरी आम्ही एक आवर्जून उल्लेख करतो की मी आणि आमचे जनसंपर्क अधिकारी यशदाला गेलो होतो एका ट्रेनिंगच्या सिलसिल्यामध्ये आणि पत्रकारिता हा त्याचा विषय होता, म्हणजे पत्रकारांचा रोल अर्बन लोकल बॉडीजमध्ये काय असला पाहिजे याच्यावर तो हे तीन दिवसाचं आमचं सेमिनार होतं. आणि त्यातनं खरा बोध जो आम्ही घेतला असेल तो आज इथे मी सांगतोय की वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनने पत्रकारांनी बातम्यांचा शोध घ्यायच्या आधी ऑर्गनायझेशनने आपल्या बातम्या दिल्या पाहिजे आणि एवढ्या बातम्या आपण दिल्या पाहिजेत की आपल्या निगेटिव्ह बातम्याचा शोधच त्यांना घ्यायला वेळ नाही मिळाला पाहिजे.
सर खरं आहे ना? आणि मग त्याच्यानंतर जर आपण पाहिलं असेल का <laughs> तर त्याच्यानंतर जर आपण सर्व पत्रकार बंधूंनी पाहिलं असेल तर आमच्या जनसंपर्क आधी दिवसाला पाच ते सात आठ दहा बातम्या आता आम्ही सोडायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्या मागची भावनाही अशी असते की बऱ्याचदा आमच्या अधिकारी वर्ग, मग पोलीस खात्यामध्ये असू दे, महानगरपालिकेमध्ये असो किंवा वेगवेगळ्या शासकीय यंत्रणांमध्ये असो, तो चांगल्या चांगली कामं होत असतात, चांगल्या चांगल्या बातम्या देऊ शकत असतात, पण पत्रकारांपर्यंत पोहोचवण्यासाठी थोडंसं पुढे मागे करत असतात. आणि मग सरकारची प्र-, जनमानसामध्ये असलेली प्रतिमा, त्या संस्थेची जनमानसामध्ये असलेली प्रतिमा बदलली जात नाही. मग एक एकाकी एकेकापणा राहतो की महानगरपालिका म्हटली की अरे हे काय पाहतच नाहीत, कचऱ्याचे ढिगच पडलेले आहेत, रस्त्यावर खड्डेच पडलेले आहेत आणि मग ह्याच बातम्या पत्रकार वारंवार देत असतात, अशा स्वरूपाची एक भावना निर्माण होते. पण ज्यावेळेस मग रात्री खड्डे भरण्याची सुरुवात होते किंवा रात्री आमची सा-, स्वच्छता मोहीम सुरू होते किंवा पोलीस विभागसुद्धा रात्री कधी निघतात आणि रेकी करतात, आमच्याबरोबर ते रात्री असतात. अ, जेव्हा आम्ही बेगर्स उचलत असतो, म्हणजे रस्त्यावर थंडी कडाक्याच्या पडलेली असते, पण मग ह्या एक मोठ्या बातम्या होतात आणि त्याच्यामध्ये असं होते की जनमानसांमध्ये चित्र निर्माण होते की होय, या दोन संस्था अशा ज्या हातामध्ये हात घालून आहेत आणि त्यांच्या मार्फत सुद्धा आम्हाला फोन येतात की ह्या फुटपाथवर कुठेतरी बेगर झोपलेले आहेत, आज थंडीने कुडकुडत आहेत, त्यांना योग्य वेळी आपल्याला न्याय देता येतो. माझा परत हा संपर्क आणि हा जो प्रेस क्लब आहे हा खरा सगळ्या जुन्या जाणत्या पत्रकारांचा आहे.
आम्हाला माहिती लवकरात लवकर देईल ना तेव्हा आमचा ताण कमी होईल, बरोबर आहे ना? कारण की आपलं डिपार्टमेंट आम्हाला माहिती द्यायला उशीर करतं, थांबा आरोपी आणणार, थांबा आरोपी आणणार, आरोपी तुमच्याकडेच असतो, परंतु आमच्याकडे आरोपी देत नाहीत म्हणून आमचा ताण वाढतो. धन्यवाद सर. ज्या पद्धतीने आम्ही काम करतो त्याच पद्धतीने तुम्ही देखील काम करता, तुमची देखील तारेवरची कसरत असते, आम्ही बघतो. तुम्हाला देखील ते एका आरोपीने जमत नाही, सर्व आरोपी पकडावे लागतात आणि आमच्या बातम्या जर आल्या तर ते आरोपीपर्यंत पोहोचतात, त्यांच्या नातेवाईकापर्यंत पोहोचतात, मग तुम्हाला त्याच्यामध्ये त्रास होतो, हे आम्ही समजून घेऊ शकतो. तुमचं जे जी पद्धत आहे तुमच्या कामाची, त्या कामामध्ये तुम्हाला पुढील आरोपी अरेस्ट करण्यामध्ये किंवा माहिती गोळा करण्यामध्ये नक्कीच आमच्यामुळे तुम्हाला त्रास होतो, परंतु आमची जरा भावना तुम्ही समजून घ्या, म्हणून आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि एकमेकाचं बघून आपण काम करू. ठीक आहे सर.